भुईबावडा घाट पायथ्याशी रिंगेवाडी येथे समोरून येणाऱ्या ट्रकला साईड देताना पुणे पणजी ही हिरकणी बस पलटी झाली. या बसमधून जवळपास सत्तर प्रवासी प्रवास करीत होते. या अपघातात चार प्रवासी जखमी झाले आहेत, तर अनेकांना मुकामार लागला आहे. ही घटना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. पुणे पणजी ही हिरकणी बस क्रमांक एम एच चौदा ए क्यू एकोणसाठ सदतीस गगनबावडा बसस्थानकातून दुपारी अडीच वाजता चालक राजू देवराम सोगम व वाहतूक राजू यादव घेऊन रवाना झाले. भुईबावडा घाटाच्या पायथ्याजवळ रिंगेवाडी पुलानजीक बस आली असता समोरून येणाऱ्या ट्रकने हूल दिली. त्यानंतर चालकाचा ताबा सुटल्याने बस पुलाचे रेलिंग पाईप तोडून पलटी झाली. काही फुटावर असलेल्या ब्रिजवर घटना घडली असती तर मोठा अनर्थ घडला असता. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच वैभववाडी ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आहे. तसेच वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील, पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, पोलीस शैलेश कांबळे, जितेंद्र कोलते, राणे, हरिश्चंद्र जयभाय बिलपे व सहकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. तसेच भुईबावडा सरपंच बाजीराव मोरे, पोलीस पाटील मनोज चव्हाण, विलास देसाई, कमलाकर देसाई, दीपक माने, सदा देसाई, सदा माने, दिगंबर देसाई व स्थानिक पदाधिकारी यांनीही मदतीसाठी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील चार जखमी प्रवाशांना रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे दाखल करण्यात आले आहे.
एक गाडी सुटण्या एवढी जागा, दोन गाड्या सुटणार.